नांदेड जिल्ह्यामध्ये विशेष करून मुदखेड आणि अर्धापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे केळीचं संपूर्ण शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. या जिल्ह्याचे लाडके खासदार, काँग्रेसचे खासदार आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेबांनी यांनी स्पॉटवर जाऊन सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, शेतकऱ्यांना दिलासा दिलेला आहे. बांधावर जाणारा, सरळ शेतकऱ्याच्या बांधावर जाणारा पहिला खासदार काँग्रेसमध्ये आहे. आम्ही त्या खासदाराचं काँग्रेस कमिटीच्या वतीनं कौतुकच करतोच करतो, परंतु खासदार साहेबांनी जे निवेदन दिले आहे, कलेक्टर साहेबांना जे बोललेले आहेत आणि आज आम्ही कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे की मुदखेड आणि अर्धापूरमध्ये केळीच्या शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे ते ताबडतोब पंचनामे करा आणि शासनाच्या मार्फत आम्हाला ताबडतोब शेतकऱ्यांना अनुदान द्या. तसंच जिल्ह्यातल्या इतर सगळ्या सगळ्या म्हणजे सोळाच्या सोळा तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे, वादळामुळे, पावसामुळे अनेक विषय निर्माण झालेले आहेत. शेतकरी हवालदिल आहे, शेतकऱ्यांचा एक रुपयाचा विमा कॅन्सल केलेला आहे, M S M S P शेतकऱ्यांना मिळत नाही, शेतकऱ्यांचं कर्ज माफ होत नाही. या सरकारच्या भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये जेवढ्या जेवढ्या जाहीरनाम्यामध्ये यांनी शेतकऱ्यांच्या कल्याणाचे मुद्दे उपस्थित केले होते, एकही मुद्दा त्यांनी पूर्ण केलेला नाही. म्हणून शेतकऱ्यांना जेवढे जेवढे आश्वासन दिले तेवढे या सरकारने मंजूर करावेत. महा महाविकास आघाडी सरकार असताना आम्ही कर्जमाफी केली होती, शेतकऱ्यांना आम्ही सगळा रिलीफ दिला होता, बँकेच्या मार्फत कर्ज दिली होती, बिनव्याजी कर्ज दिले होतं. आता हे सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधी, शेतमजुरांच्या विरोधी सरकार आहे. म्हणून आमच्या खासदारांच्या मार्फत माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष आदरणीय सत्तार साहेब, हनुमंत पाटील बेटमोगरे साहेब, हे सगळी मोठी मंडळी उपस्थित आहे. आणि मी पुन्हा पुन्हा आपल्या मार्फत जिल्हाधिकाऱ्यांना आणि शासनाला विनंती करतो की हवालदिल शेतकऱ्यांना हे उस्मा आसमानी आणि सुलतानी संकटापासून वाचवावं आणि आम्हाला शेतकऱ्यांना न्याय द्यावा, असं काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही जिल्हाधिकाऱ्याला आता निवेदन देऊन आलेलो आहे.